नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रव्याच्या वड्या करणार आहोत. रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतला आहे आणि तेवढीच साखर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि वेलची पावडर घेतलेली आहे. कढईमध्ये आता दोन चमचे मी तूप घालते. तूप पण आपल्याला अगदी भाजण्यापुरतं घ्यायचं आहे, नाही तर तूप जास्त झाल्यामुळे पण वड्या मऊ होतात. आणि त्याच्यामध्ये आता मी रवा घातला आहे. रवा आपल्याला चांगला खमंग असा वा भाजून घ्यायचा आहे. आणि जेवढा रवा घेतला आहे त्याच भांड्याने, म्हणजे त्याच आकाराच्या भांड्याने मी साखर पण घेतलेली आहे. वड्या आपल्या खूप कडक किंवा खूप मऊ नको व्हायला, त्यामुळे प्रमाण पण यासाठी महत्त्वाचं आहे. जेवढा रवा तेवढी साखर. आता रवा छान भाजून झालेला आहे. काढून घेऊया आपण आता. आता आपण पाक करणार आहोत. जेवढी साखर घेतली आहे त्याच्या निम्मं पाणी घालायचं आहे. म्हणजे मी जर एक भांडं साखर घेतली आहे तर अर्धं भांडं मी पाणी घातलेलं आहे. मध्यम गॅस केलेला आहे. साखर विरघळेपर्यंत मी गॅस थोडासा मध्यम ठेवलेला आहे. आपल्याला याचा एक तारी पाक करायचा आहे. वड्यांसाठी साधारण एक तारी पाक करतात. तसा पाक झालेला आहे. एक तार आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी रवा घालतीये आणि रवा घालून मिक्स करणार आहे आणि मिक्स करून मी थोडा वेळ परत गॅसवर ठेवणार आहे. आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्ट करायचं आहे. वेलची पावडर घातली आहे. साधारण कढईला हे मिश्रण थोडं सोडायला लागलं, थोडंसं घट्ट व्हायला लागलं की मग आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता आता थोडं थोडं कढईला सोडायला लागलेलं आहे आणि आता थोडं घट्ट झालं आहे हे मिश्रण. आपण आता प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी हे मिश्रण ओतून घेते.
आता याच्यावर डेसिकेटेड कोकोनट घालणार आहे आणि ड्रायफ्रूट्स घालणार आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं कडक झाल्यावर मग आपण त्याच्या वड्या पाडणार आहोत, म्हणजे मार्किंग करून घेणार आहोत. मिश्रण आता थंड झालेलं आहे. आपण आता वड्यांसाठी मार्किंग करून घेतोय. अजूनही हे वड्यांचं मिश्रण आहे ते आतून गरम आहे, म्हणजे आपण फक्त मार्किंग करणार आहे मी आणि त्याच्यानंतर अर्धा तासाने मी वड्या काढणार आहे. आणि समजा जर पाक खूप घट्ट झाला असेल किंवा कडक झाला असेल तर तुम्ही लगेचही वड्या काढू शकता. आता अर्धा तासाने बघा मी वड्या काढते, एकदम छान वड्या निघालेल्या आहेत. समजा इथे जर पाक खूप घट्ट झाला आणि वड्या कडक झाल्या तर त्या मिक्सरमधनं तुम्ही परत काढू शकता आणि त्यात दूध घालून त्याचे व लाडू वळू शकता. वड्या तर जमत नाही त्यांनी. आणि समजा जर वड्या या ओलसर राहिल्या तर त्यात रवा भाजून घालायचा, म्हणजे मग त्या वड्या परफेक्ट होतात, वाया जात नाही काही. मस्त अशा रव्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्या तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आता ही वडी मी तोडून दाखवली आहे, ती कडक पण नाही आणि मऊ पण नाही आहे. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.